नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आश्रमशाळा शिक्षक प्रशिक्षण हे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत घेण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोम ओपन करावं लागेल आणि या वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट करावं लागेल, OBBDWT Supermind Study. या वेबसाईटवर जेव्हा तुम्ही आले, यासाठी वेगवेगळे वेबसाईट आहेत, परंतु तुम्हाला याच वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. ID password तुम्हाला तुमच्या शाळेकडून तुम्हाला दिले असतील किंवा त्याने मॅसेजसुद्धा तुम्हाला पर्सनली पाठवलेले आहे. गुगल क्रोमवर आल्यानंतर ही जी अदर बॅकवर्ड बहुजन वेलफेअर डिपार्टमेंटची पहिली वेबसाईट आहे, त्यावर क्लिक केले की त्याला ओपन करायचं आहे. <clears throat> Open केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. त्यामध्ये साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर प्रोफाईल ID जे तुम्हाला दिलेलं आहे ते टाकायचं आहे आणि पासवर्ड हे तुम्हाला अजून मिळालेले नसतील तर तुमच्या शाळेकडून घेऊन घ्या. ID password enter केल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला लॉग इनसाठी येस करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं डॅशबोर्ड, तुमची युजर लॉग इन, कधी लॉग इन केलं होतं, IP address, current log in, last log in तुम्हाला दिसेल. इकडे कॉर्नरला डॅशबोर्ड, LMS आणि मिसलनियस. मिसलनियसमध्ये तुम्ही पासवर्ड चेंज करू शकता. जे अवघड पासवर्ड तुम्हाला आलेले आहेत ते चेंज करून घ्या आणि डॅशबोर्डवर गेले का आणखी LMSला जा. LMSला गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे व्ह्यू दिसेल. आश्रमशाळा शिक्षक प्रशिक्षण भाग 1 आता सुरू होत आहे, भाग 2 भविष्यात सुरू होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला या तीन रेषांवर क्लिक करून माय कोर्समध्ये जायचं आहे. माय कोर्समध्ये गेले का उमेद शिक्षक प्रशिक्षण भाग 1 तुम्हाला उपलब्ध असेल, त्या कोर्सवर क्लिक करायचं. तुम्हाला अशा प्रकारे भाग 1मध्ये 10 मॉड्यूल दिसतील. त्या 10 मॉड्यूल हे प्रशिक्षण कसं करावे, कसे पाहावे, कसे वापरावे, आवश्यकता, त्याची ओळख, NEP हे सगळं काही आहेत. यांना तुम्हाला 10 मॉड्यूल पूर्ण करायचे आहेत. तर सर्वप्रथम हे प्रशिक्षण कसे वापरावे यावर क्लिक करायचं आणि एक व्हिडिओ प्ले होईल. यामध्ये श्री ज्ञानेश्वर किल्लारी साहेब, संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, पुणे यांचे सचिव हे आपल्याला मार्गदर्शन करतील. तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर इतर मॉड्यूलसुद्धा तुम्ही बघू शकता. मॉड्यूल 2मध्ये प्रशिक्षणाची आवश्यकता का आहे ते बघायचं आहे. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पहिले पूर्वचाचणी ओपन केल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारतील. शिकवण्याच्या अनुभवाबरोबर प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का, त्याचे उत्तर, त्याचबरोबर बहुपर्यायी उत्तरेसुद्धा तुम्हाला द्यायचे आहेत. ते दिल्याबरोबर तुम्हाला ते उत्तर बरोबर आहे किंवा चुकीचं आहे ते लगेच नोंदवल्याबरोबर, उत्तर नोंदवल्याबरोबर माहीत होईल. प्रशिक्षणाचे महत्त्व यांचे छोटे छोटे मस्त फार सुंदर असे व्हिडिओ शिक्षक तज्ज्ञांनी बनवलेले आहेत. ते बनवल्यानंतर नक्कीच तुमच्या ज्ञानामध्ये भर होईल. हे बघत असताना कंटेंट फार सुंदर आहे. उमेद म्हणजे काय, हे प्रशिक्षणाचे महत्त्व शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अ. ल. देशमुख यांनी सांगितलेलं आहे. या प्रशिक्षणात तुमचे स्वागत आहे. हे बघितल्यानंतर आणखी मॉड्यूल्स आहेत. त्या मॉड्यूल्समध्ये तुम्हाला ऑडिओ असतील. जे ऑडिओ दिलेलं आहे त्याच्यावर जोपर्यंत तुम्ही मार्क ॲज डन करत नाही तोपर्यंत समोर जाऊ शकत नाही. मार्क ॲज डन केलं की नाहीतर मार्क ॲज डन जर तुम्ही केलं नाही तर समोरची जे कुलूप आहे ते उघडणार नाही. मार्क ॲज डन केलं की लगेच समोर जावं लागेल. काही याच्यामध्ये PDFs दिले आहेत, त्यामध्ये तुम्हाला सखोल वाचन करायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे PDFs आहेत, ते सखोल वाचन करून तुम्हाला असाइनमेंट सबमिट करायचे आहेत. प्रत्येक मॉड्यूलच्या शेवटी एक असाइनमेंट दिलेलं आहे, ते तुम्हाला लेखी स्वरूपात अपलोड करायचे आहेत. काही ठिकाणी PPTs आहेत तर काही ठिकाणी तिथेच लिहायचं आहे. अशा प्रकारे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असे मॉड्यूल्स दिलेले आहेत. ते मॉड्यूल्स तुम्हाला पूर्ण करायचे.